Trimbakeshwar–Jawhar Mokhada मार्गावर गोवंश तस्करीचा कर्दनकाळ, Satpur गोरक्षकांची थेट धडक, कत्तलीसाठी जाणारी आयशर पकडली. त्र्यंबकेश्वर–जव्हार Mokhada येथील चाकोरा गावातून गोवंश तस्करीचा भयंकर प्रकार उघडकीस आलाय. आयशर गाडी क्रमांक एम एच वीस बी टी सतरा एक्केचाळीस मध्ये निर्दयीपणे कोंबून भरलेले गोवंश जनावरं थेट मालेगाव नाशिकच्या Bhadrakali परिसरात कत्तलीसाठी नेले जात होते, असा गंभीर संशय व्यक्त केला जातोय. गुप्त माहितीच्या आधारे Satpur गोरक्षकांनी मध्यरात्री सुमारे दीड वाजता सापळा रचत Satpur च्या दिशेने येणारी आयशर गाडी अडवली. क्षणाचाही विलंब न करता गाडी ताब्यात घेऊन Satpur पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली आहे. या कारवाईत एकूण नऊ गोवंश जनावरांची जीवघेण्या प्रवासातून सुखरूप सुटका करण्यात आली. ही घटना म्हणजे केवळ एक कारवाई नसून गोवंश तस्करीचं वाढतं जाळं.
अहो घ्या ना.
बजरंग दलाच्या माध्यमातून नेहमी गोरक्षणाचे काम होत असते. आज देखील आपल्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गोरक्षण केलेलं आहे. साधारण त्या गाई गाडीमध्ये चार गीर गाई आहेत, काही वासरं आहेत. तर आता आम्ही Satpur पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
एकूण नऊ
पोलिसांनी सहकार्याची भूमिका दाखवलेली आहे. ते म्हणताय की आम्ही त्यांच्याविरुद्ध कारवाई करूया. आता ह्या संदर्भातली अधिकची माहिती जी आहे कार्यकर्त्यांनी ज्यांनी ती गाडी पकडली त्यांच्याकडून आपण घ्या.
किती आरोपी होते साधारण?
दोन आरोपी आहेत,
अच्छा, आणि गाई किती होत्या टोटल?
गाई चार गाई आहेत
अच्छा,
नऊ टोटल नऊ.
आणि चार गोरे आहेत आणि एक वासरू आहे.
असे नऊ गाई होत्या बा.
नऊ गाई आहेत. नऊ.
राम, माझं नाव सागर वैष्णव, भाजप सदस्य व Gorakshak nashik शहर म्हणून जबाबदारी आहे. आपल्या आज पाहता परत एक आपले जिहादी लोकांनी एक चुकीचं वर्तन केलेलं आहे. वारंवार या घटनेला आपण तीव्र निषेध करत आहोत, तरीही माझी सरकारला नम्र विनंती आहे की याच्यावर दुष्काळजीपणा न घेता आपले जे बजरंगी लोक आहे, आज बजरंगीची संघटना म्हणून हे पूर्व दिवस रात्र काम करत आहेत, यांनी आज त्र्यंबक ज्वारा मोखडवरून जी गाडी येत होती, चाकोरे म्हणून एक गाव होतं, त्या गावाच्या दृष्टीने तिथून ही गाई जमा करण्यात गाडी भरण्यात आली होती असं कळालं आपल्या बजरंगी लोकांना. मग ह्यांना ही साधारणतः एक अडीच वाजता कॉलिंग झाली की ही गाडी इथून भरली गेलेली आहे. ही साधारणतः ही गाडी नाशिकच्या दिशेने मालेगाव किंवा शक्यतो Bhadrakali या ठिकाणी ही गाडी गोवंश आपली कत्तलीसाठी जाणार आहेत. अशाला आपल्या बजरंगी लोकांना कळल्यानंतर ही तात्काळ कारवाई करण्यात आली आणि साधारणतः ही गाडी सात वाजता धरण्यात आली. माझं एक म्हणणं आहे आपल्या शासनांना व आपल्या पोलीस प्रशासनांना व अधिकाऱ्यांना की ही जी आपली कत्तलखाने रोज चालू आहे ही लवकरात लवकर उद्ध्वस्त करावी. कारण की अक्षरशः मला सांगा, आपण गाडी धरून आणतो, आपले बजरंगी सगळे एवढे रात्रंदिवस मेहनत करत आहेत, तसे तुम्ही हरियाणाचा विषय धरलेला आहे, एवढं डेफिनेटली त्या हरियाणामध्ये एवढी खतरनाक कारवाई चालू आहे की तिथं तात्काळ जी गारले गाडी धरल्यानंतर ती गाडी स्क्रॅपमध्ये करण्यात येत आहे. तिथल्या शासनाने असं नियोजन केलेलं आहे. आता तर माझं पण हेच म्हणणं आहे की शासनाला आपल्या nashik जिल्ह्याच्या कलेक्टर साहेब म्हणा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक व कमिशनर साहेबांना असं माझं निवेदन आहे की हे जे गाडी आपण धरतो आणि ह्या माणसांना ज्यांना आपण ह्या कत्तलीसाठी आपल्या गोमातांना घेऊन जातात की यांच्यावर कठोरती करो कारवाई करण्यात यावी आणि जी गाडी आपण धरतो त्याच्यावर स्क्रॅप ह्या नावाचं तुम्ही शिक्का मोरपद करा की यांची याच्यापुढे जिहादी लोकांची हिंमत नाही होणार की आपण ह्या आपल्या गोमाताला घेऊन जाऊ आणि तिथं कत्तलखान्यात विकू. या गोष्टी आपण तात्काळ थांबवावी. माझ्या बजरंगी लोकांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी ह्या कारवाईला अत्यंत रूप स्वरूप सपानी स्वरूपाने त्यांनी आग्रानी पोलीस स्टेशनला फोन करून तात्काळ जागेवर अमृत गार्डन म्हणून इथं आमचं स्पॉट आहे तिथं ही गाडी तिथं धरण्यात आली. तिथं एकशे बाराला कॉल केल्यानंतर तुरंत पोलीस प्रशासनाने आपल्याला मदत केली आहे. या संदर्भात माझ्या सगळे बजरंगी बजरंग दलाच्या वरिष्ठ लोकांना धन्यवाद करतो. माझ्या बजरंगी लोकांना पण मनापासून अभिनंदन करतो की आपण असं सतत सतत कारवाई ह्या अक्षरशः न याच्यावर टाळता करता आपण ही कारवाई मोहीम बाजवली पाहिजे. आणि प्रशासनाला पण माझी एक विनंती की आपल्या मी जी मागणी केली आहे की ही जी गाडी आपण धरतो तिला अटलपूर्ण जामीन न करता हिला स्क्रॅपमध्ये इथं कुठंतरी हिचं विल्हेवाट करावा, कारण की पुढच्या दृष्टिकोनाने जो गाडी मालक राहतो त्याच्यावर हे लोक समजायला पाहिजे की आपण गाडी स्क्रॅप झाल्यानंतर हिची हिंमत नाही होणार, अशी माझी म्हणणं आहे. सर्वप्रथम जय श्रीराम. आणि आलेले सर्व गो आपले जे बजरंगी लोक आहे त्यांचं पण मनात अभिनंदन. आता पोलीस आपले वरिष्ठ साहेबांनी आपल्याला दिलं आहे की आपण ही कारवाई करत आहोत आणि त्याच्यावर गुन्हा दाखल तुरंत करण्यात आहोत.
घटनेतून स्पष्ट होत आहे. दोषींवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे अशी ठाम आणि आक्रमक मागणी गोरक्षकांकडून केली जाते. या कारवाई दरम्यान भाजप सदस्य आणि Gorakshak सागर वैष्णव, Gorakshak योगेश बाळकर तसंच बजरंग दलाचे पदाधिकारी उपस्थित होते. संविधान न्यूज, nashik.